नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत जी आर आलेला आहे. या जी आर विषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्र हो, आरोही डिजिटल पॉइंटला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. बघूया शासन निर्णय काय आहे ते. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पनेत केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असेल तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोनशे त्रेपन्न पॉईंट एकतीस कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरील प्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तसेच केंद्र हिश्श्याचा निधी प्राप्त करून देण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे तेवीस दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पाच वे दिनांक सात सात पंचवीस अन्वये दिलेल्या माहितीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. धन्यवाद मित्र हो.